सकाळी सकाळीच सोनमने तिची आई ममताजींना फोन केला आणि म्हणाली अरे आई तू तर मला सांगितले होते की मुलगा शिकलेला आहे आणि चांगले पैसेही कमवतो आणि त्याच्या आई वडिलांपासून दूर राहतो आणि त्याची आई जास्त शिकलेली नाही म्हणून आणि त्यामुळे घरात माझीच चालेल पण कधी चालणार कारण माझी सासू तर इथे स्थायक झाली आहे तो म्हातारा तर गावी गेला होता पण ही म्हातारी बाई इथे माझ्या छातीवर बसली आहे सोनम रागाने बोलत राहिले मग तिची आई ममताजी म्हणाली एक गोष्ट लक्षात ठेव की लग्नानंतर महिना तुझ्या सासूची सेवा कर फक्त एक महिना त्यानंतर तू आयुष्यभर तिला तुझ्या बोटावर नाचवत राहशील जेव्हा जावई घरात असेल तेव्हा सासूबाईंना डोक्यावर ठेव तिचे सर्व ऐक आणि जसे ते बाहेर पडतात त्यांना जमिनीवर फेकून दे आणि घरातील सर्व कामे करायला लाव पण तुझ्या नवऱ्याच्या नजरेत कधीही खाली पडू नको आणि जर तुला कधी खूप थकवा जाणवला जाणवायला लागला तर जावयाला प्रेमाने सांग की मला काही दिवसांसाठी माझ्या आई वडिलांच्या घरी सोडा मग तो तुझ्या सर्व गोष्टी मान्य करेल आणि नाहीतरी तुझी सासू आता तिथे एकटीच आहे मग तुला काय अडचण आहे तिला घरातील सर्व कामे करायला लाव तर तुला स्वतःलाच सर्व काही करावे लागेल ना नाहीतर मोलकरणी ठेवावी लागेल मग तुझा मोलकर्णीचा खर्चही वाढेल आईचे बोलणे ऐकून आई सोनम म्हणाली ठीक आहे आई जर तू असं म्हणत असेल तर मी या म्हाताऱ्या बाईची काळजी घेईन पण लक्षात ठेव मी हे सर्व एका महिन्यापेक्षा जास्त काळ करणार नाही जरी मला माझ्या आई वडिलांच्या घरी कायमचे राहावे लागले तरी चालेल हो बाळा जेव्हा तुला वाटेल तेव्हा येऊ शकतेस हे घर तुझेही आहे ममताजींनी म्हणाल्या तेव्हा तिचे पती म्हणाले ममता तू तुझ्या मुलीला कसली शिकवण देत आहेस तुला माहिती आहे का की अशा वागण्याने घर व्यवस्थित नाही तर ते उद्ध्वस्त होते जरा विचार कर उद्या तुझी सून पण तुझी तुझ्याशी असेच वागेल तर तुला कसे वाटेल ते राहू द्या सासरच्या घरात स्वस्ताचे स्थान मजबूत करण्यासाठी किती प्रयत्न करावे लागतात हे तुम्हाला कसे कळेल पुरुषांचे काय ते घराबाहेर राहतात आणि घरात आम्हा महिलांना सहन करावे लागते आणि आता कायदेशीररित्या त्या घराची मालकीन माझ्या मुलीलाच बनायला पाहिजे त्या म्हाताऱ्या सासूंना नाही ममताजी चिडून म्हणाले मग महेश बाबू हसत म्हणाले जर तू तुझ्या मनाला विचारशील तर कदाचित तेही सांगेल की आता तुला ही इथली सत्ता दुसऱ्याला सोपवायला पाहिजे पण तू आहे ही खुर्ची सोडायला तयार नाही असं म्हणत ते तेथून निघून गेले इकडं सोनम काही दिवस तिच्या सासू मोहिनीजींना वेळेवर चहा आणि नाश्ता देत राहिले त्या कमी शिकलेल्या पण शांत महिला होत्या त्यांचे पती रामजी गावातील हायस्कूलचे मुख्याध्यापक होते एका आठवड्यापूर्वी त्यांनी त्यांचा मुलगा संजयचे लग्न लावून दिले होते संजय खूप आग्रह करू लागला तेव्हा दोघेही त्यांच्या लग्नासाठी शहरात आले होते नंतर जेव्हा त्यांनी गावी परत जायचं होतं तेव्हा संजयने त्याच्या आईला तिथेच थांबवले आणि म्हटले की आई सोनम नुकतीच इथे आली आहे आणि तिला सायक होण्याचे ज्ञान नाही म्हणून तू तिला मदत करण्यासाठी इथे राहावे मग मुण मोहिनीजींनी देखील सोनमचा आनंद घेण्यासाठी तिच्या मुलासोबत राहिल्या काही दिवसांनी संजयने त्यांची पत्नी सोनमला सांगितले तो म्हणाला सोनम लक्षात ठेव की मला उद्यापासून ऑफिसला जावे लागेल मी दोन आठवड्याने ऑफिसला जाणार आहे म्हणून मला उशीर करू नये लवकर जेवण बनव मी लवकर जेवण करेन आणि लवकर झोपेन जेणेकरून मी सकाळी लवकर उठू शकेन मग सोनम म्हणाली संजय मला इतक्या सकाळी सकाळी लवकर उठून सर्व कामे करायची सवय नाही तिथे माझ्या आई वडिलांच्या घरी माझी आई मला एक ग्लास पाणीही घेऊन घेण्यासाठी उठून देत नव्हती आणि बघ ना माझ्या हातातील मेहंदी अजून उतरलीही नाही त्यामुळे आपण एका मोलकर्णीला का बोलावू नये जी इथे दहा बारा तास राहील आणि घरातील सर्व कामेही करेल मग संजय म्हणाला तुला माहीत आहे ना सोनम ती किती पैसे घेते जर तुला बरोबर वाटत असेल तर तूच तूच बघ कसे सांभाळायचे ते एवढे एवढे बोलून संजयने जेवण केले आणि झोपायला गेला मग मागे सोनम तिच्या काळजीत पडलेला चेहरा तिच्या सासू मोहिनीजींना दाखवत म्हणाली आता मी काय करू आई घरी इतके कामी आहे की मी माझ्या नवऱ्याला वेळही देऊ शकत नाही आणि जर आत्ता आपण पैसे वाचवले नाही तर भविष्यात आपल्याला किती समस्यांना तोंड द्यावे लागेल शेवटी मी कोणाकडे मदत मागू जेवलेली खरकटी भांडी उचलून ती जाऊ लागली तेवढ्यात मागून मोहिनीजी म्हणाल्या सुनबाई मी आहे ना तू कशाला काळजी करते जा आणि हात तोंड धुवून थोडा आराम कर आज मी भांडी धुते आणि सकाळी स्वयंपाक घरातही तुला मदत करेल हे ऐकून सोनमने मोहिनीजींना मिठी मारली आणि म्हणाली आई तुम्ही खूप चांगल्या आहात तुम्ही आजूबाजूला असल्यामुळे मला माझ्या आईची अजिबात आठवण येत नाही मग मोहिनीजी म्हणाल्या नाही सुनबाई काहीच अडचण येणार नाही तू जा मग सोनम हसत तिच्या खोलीत गेली इकडे मोहिनीजी स्वयंपाकघरात गेल्या तेव्हा तिथे भांड्यांचा ढेक होता भांडी धुण्यासाठी आणि गोळा करण्यासाठी तिला अकरा वाजले दुसऱ्या दिवशी सोनमने मोहिनीजींना सांगितले की आई त्यांना ऑफिसला जायचं आहे तुम्ही कृपया टिफिन बनवायला सुरुवात करा माझे थोडेसं डोकं दुखत आहे असे म्हणून ती तिच्या खोलीत निघून गेली मग मोहिनीजींनी तिचा मुलगा संजयसाठी टिफिन बनवायला सुरुवात केली मग संजय बाहेर आला आणि विचारले आई तू का स्वयंपाक करत आहेस सोनम कुठे गेली आहे तेव्हा मोहिनीजी म्हणाल्या काही हरकत नाही बाळा सुनेची तब्येत ठीक नाही आहे म्हणून मीच टिफिन बनवत आहे आता हे रोजचेच झालं होतं मोहिनीजी सगळं जेवण बनवायची आणि मग सोनम ते सगळं संजयसमोर वाढायची आणि मग संजयला वाटायचं की त्याच्या बायकोने जेवण बनवले एके दिवशी सोनम तिच्या शेजारच्या मैत्रिणींसोबत पार्लरमध्ये गेली आणि तिचे केस कापून परत आली मोहिनीजींनी सोनमला पाहताच ती म्हणाली सुनबाई तू काय केलंस तुझे इतके सुंदर केस होते ते तू का कापलीस मग सोनम मै सोनमच्या मैत्रिणी म्हणाली हे काय पाहतोय आम्ही सोनम तुला काही करण्यापूर्वी तुझ्या सासूबाईंना विचारावं लागतं का हे बोलून ते सर्व हसायला लागले मग सोनम मोहिनीजींवर रागवली आणि म्हणाली हे सगळे विचारणारे तुम्ही कोण मी माझे केस कापावेत की नाही हा माझा निर्णय आहे आज जाऊन सर्वांसाठी चहा बनवा थोडासा आदर काय दिला तुम्हाला तुम्ही तर माझ्या डोक्यावरच बसण्याचा प्रयत्न करू लागलाय हे ऐकून सोनमची मैत्रीण म्हणाली अरे वा सोनम तुझे या घरात पूर्ण वर्चस्व आहे मग सोनम स्पष्टपणे म्हणाली अरे माझा नवरा कमावतो म्हणून मी या घराची मालकीन नाही मोलकर्णीचा खर्च वाचवता येवा आणि मोफत सेवा मिळावी म्हणून मी या वृद्ध महिलेला इथे ठेवला आहे सोनमचे बोलणे ऐकून सर्व मैत्रिणी हसायला लागल्या काही वेळाने त्या सर्व मैत्रिणी निघून गेल्या त्या सर्व निघून गेल्यानंतर मोहिनीजी सोनमला म्हणाले सुनबाई तू माझ्याशी असं का बोललीस मला ते अजिबात आवडले नाही तेव्हा सोनम म्हणाली तुम्हालाही कळायला हवं की कोणासमोर काय बोलायला पाहिजे आणि पुढच्या वेळी घरात जेव्हा पाहुणे येतील तेव्हा खाण्यापिण्याच्या वस्तू ठेवून पुन्हा समोर येत जाऊ नका लोक तुम्हाला पाहून माझ्यावर हसतात असे म्हणत सोनम तेथून निघून गेली दुसऱ्या दिवशी संजय आणि सोनम पार्टीला जात होते तेव्हा अचानक सोनम म्हणाली आहो संजय अरे काय झालं प्रिये संजय तिच्याकडे आश्चर्याने पाहत म्हणाला मग सोनम म्हणाली बघ ना संजय आता माझ्या सँडलवर खूप घाण आहे जर मी हे घालून तुझ्या मित्राच्या घरी आले तर ते काय म्हणतील आता काही एवढी तयार होऊन यायला मलाच साफ करावे लागणार का मग संजय म्हणाला थांब तुझे हात घाण होतील अगं आई आए, ऐक ना तुझी सून तयार झाली आहे म्हणून कृपया तू हे सँडल व्यवस्थित स्वच्छ करून दे ना आम्हाला बाहेर जायचं आहे आणि उशीर होत आहे मग मोहिनी मोहिनीजी म्हणाल्या हो बाळा का नाही मी एक कापड घेऊन येते अरे आई त्याला वेळ लागेल तेव्हा तुम्ही तुमच्या साडीच्या पदराने स्वच्छ करा ना सोनम म्हणाली मग संजय म्हणाला हो आई कृपा कर लवकर कर, कर आपल्याला उशीर होत आहे हे ऐकून मोहिनीजींच्या डोळ्यांचा कोपरा ओला झाला आणि ती विचार करू लागली की ज्या पदराने ती तिच्या मुलाचा चेहरा स्वच्छ करायची त्याच पदराने आज मी माझ्या सुनेचे सँडल स्वच्छ करत आहे मग सोनम हळुवारपणे म्हणाली आई आता तुम्ही ते स्वच्छ केलेच आहेत तर ते सॅन्डल मला घाला ना मी तुमची एवढी सेवा करते मग तुम्ही तुमच्या सुनेसाठी एवढंही करू शकत नाहीस का मग संजय हसत म्हणाला मी गाडी काढतो तू लवकर ये मग सोनम अभिमानाने म्हणाली आई आमचं जेवण बाहेरच होईल तुम्ही स्वयंपाक करू नका दिवसभराचं उरलेलं जेवण आहे तेच खा आणि हो काही कपडे ठेवले आहेत कृपया ते इस्तरी करा असं म्हणत ती कंबर हलवत बाहेर पडली आता जवळजवळ दररोज सोनम तिच्या मैत्रिणींना घरी बोलावून मोहिनीजींना जेवण आणि पिय बनवायला लावायची आणि काहीच चुकलं तर ती सर्वांसमोर तिचा अपमान करायची जवळजवळ एक महिना असाच गेला एके दिवशी मोहिनीजींना खूप खोकला येत होता म्हणून संजय म्हणाला आई किमान जेवण बनवताना तरी खोकत जाऊ नकोस ना नाहीतर तू आम्हाला आजारी करशील जर तू आजारी पडलीस तर काही नुकसान होणार नाही पण मी आजारी पडलो तर मला ऑफिसमधून सुट्टी घ्यावी लागेल म्हणून तू थोडी तो काळजी घे मग सोनमही आली आणि म्हणाली तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की तोंड झाकून काम करत जा पण या माझे एक शब्दही ऐकत नाही मी काही बोलत नाही जेणेकरून लोक म्हणू नये की सून सासूवर राज्य करते मग मोहिनीजी म्हणाले बाळा संजय तू मला गावी का पाठवत नाहीस तुझे वडील तिथे एकटे महिनाभर स्वयंपाक करत आहे मी त्यांची काळजी घेण्यासाठी इ तिथे राहायला हवे मला आता पुरे झालं आहे तुझ्यासोबत माझं तिकीट काढ मग संजयने सोनमकडे पाहिलं आणि मग तिने संजयला काहीतरी इशारा केला मग मग संजय म्हणाला की आई बाबांचे कारण का सांगतेस जर त्यांना काहीच अडचण असती तर त्यांनी स्वतः फोन केला असता पुढच्या महिन्यात सोनमचा वाढदिवस आहे त्यानंतर तू निघू शकतेस असं म्हणत संजय निघून गेला तो निघताच सोनमने तिच्या आई ममताजींना फोन करून तिच्या सासूबद्दल सर्व माहिती दिली मग ममताजी म्हणाल्या शाबास पोरी आता तुला काहीही शिकवण्याची गरज नाही तू आता त्या घरची पूर्ण मालकीन झाली आहेस आईचे हे बोलणे ऐकून सोनमचे पाय आता जमिनीला स्पर्श करत नव्हते तिने तिच्या आईला तिच्या वाढदिवसाचं आमंत्रण दिलं आणि फोन डिस्कनेक्ट केला दुसऱ्या दिवशी घरी कोणीच नव्हते मग मोहिनीजींचे पती रामजी यांचा लँडलाईनवर फोन आला मोहिनीजी कशी आहेस तू मला विसरली आहेस तुला इथं परत यायचं नाही का मग मोहिनीजी वेदनादायक स्वरात म्हणाल्या नाही धनी मी तुमच्याशिवाय इथं कसे दिवस घालवत आहे हे माझे मलाच माहीत आहे मी संजयला माझे परतीचे तिकीट बुक करायला सांगितले होते पण तो म्हणाला की काही दिवसांनी माझ्या सोन सोनमचा वाढदिवस आहे आणि त्यानंतर निघून जा मी काय म्हणते तुम्ही स्वतः इथे येऊन मला इथून का घेऊन जात नाही मग अचानक दारावर टकटक झाली मोहिनीजी म्हणाल्या ऐका धनी मी फोन ठेवत आहे असं दिसतं की कोणीतरी दारावर आलेलं आहे असं म्हणत तिने फोन ठेवला पण मोहिनीजींवर दार उघडताच तिची सून सोनम तिला शिव्या देऊ लागली आणि म्हणाली की दार उघडायला इतका वेळ का लावलास तू काही खात होतीस का माझे कपाट उघडत होतीस मग मोहिनीजी म्हणाल्या अरे देवा सुनबाई तू हे काय म्हणत आहेस मी का तुझ्या कपाटाला उघडेन आणि ही काय जेवणाची वेळ आहे का जी मी खात बसेन मी संजयच्या बाबांशी बोलत होते हे ऐकून सोनम म्हणणे लगेच म्हणाली असं तर म्हणजे म्हातारपणात रोमँटिक गप्पा मारत होतात थोडी तरी लाज बाळगा बरं हे सगळं सोड मी खूप थकली आहे माझ्यासाठी एक कप चहा बनवून हो। दे असं म्हणत सोनमने सोबत आणलेलं सगळं सामान पसरवलेलं आणि सोप्यावर बसली आणि थोड्या वेळाने जेव्हा मोहिनीजी चहा घेऊन आल्या तेव्हा सोनम म्हणाली की हे सर्व सामान माझ्या खोलीत ठेवा आणि हो माझे आई वडील काही दिवसांनी येणार आहेत म्हणून तुमचे सर्व सामान स्टोर रूममध्ये हलवा जर त्यांच्या राहण्याची योग्य व्यवस्था झाली नाही तर विचार करा तुमच्या मुलाचा अपमान होईल मग मोहिनीजी हसल्या आणि म्हणाल्या हो का नाही सुनबाई मी माझं सर्व सामान स्टोरूममध्ये ठेवलं असतं म्हणत तिने खाली पसरलेलं सर्व सामान उचलले आणि सुनेच्या खोलीत नेऊन ठेवले आणि नंतर स्वतःचे सामान घेऊन स्टोरूममध्ये गेली प्रतीपने स्टोरूममधून साफ केली आणि नंतर एका कोपऱ्यात तिचा पलंग पसरला काही दिवसांनी सोनमची आई ममताजी पण आली आता आई आणि मुलगी दोघेही मिळून मोहिनीजींना ऑर्डर देऊ लागल्या दोन दिवस पार्टी होती पार्टीच्या दिवशी मोहिनीजी नोकरांसोबत जेवण बनवत होत्या तिला पाहुण्यांसमोर येण्यास सक्त मनाई होती काही वेळाने सोनमची आई ममताजीही स्वयंपाकघरात आल्या आणि म्हणाल्या समंतजींनी तुम्हाला योग्य जेवण कसे बनवायचे हे देखील माहीत नाही का मग सोनम ही तिथे आली आणि म्हणाली अगं आई कवाकडे ती फक्त भाकरी आणि मीठ खात असेल मग ती बाहेरचं चांगलं जेवण कसं बनवायला शिकेल असं म्हणत आई आणि मुलगी दोघेही हसायला लागले मग अचानक संजय त्यांच्या वडिलांसमोर वडिलांना समोर पाहून म्हणाला अरे बाबा तुम्ही हो बाळा तुझ्या आईने मला सांगितले की आज सुनेचा वाढदिवस आहे म्हणून मीही आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे त्यांची नजर त्यांच्या पत्नीला शोधत होती पण त्यांना ती कुठेही दिसत नव्हती बाळा संजय तुझी आई कुठे आहे मग संजय म्हणाला बाबा आई इथेच स्वयंपाकघरात कुठेतरी असावी असे म्हणत संजय त्यांच्या मित्रांमध्ये व्यस्त झाला रामची आत आले पण जेव्हा ते घरात जवळ पोहोचले तेव्हा सोनमची आई ममताजी मोहिनीजींना सांगत होती की समजजींनी तुम्ही चुकूनही बाहेर पाहुण्यांसमोर येऊ नका लोकांना वाटेल की माझी मुलगी एखादी चांगली मोलकरीन ठेवू शकत नाही तुमच्या कपड्यांतून इतका वास येतोय की काय माहीत सोनम तू त्यांना या घरात कसे सहन करत आहे हे ऐकून मोहिनीजींच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले आणि सोनम तिथेच हसत उभी होती त्याच दरम्यान रामजी मागून आज्ञा देणाऱ्या आवाजात म्हणाले की ही दुर्गंधी नाही तर आमच्या मुलांसाठी केलेला कष्टाचा सुगंध आहे पण तुम्हाला समजणार नाही रामजींचा आवाज ऐकून मोहिनीजी अवाक आश्चर्याने बाहेर पाहू लागल्या आणि पाहून तिचे डोळे चमकले त्या धावत गेल्या आणि त्यांना मेठी मारली आणि म्हणाल्या तुम्ही आला आहात मला इथून घेऊन जा आता मी इथे क्षणही राहू शकत नाही मोहिनीजींचे अश्रू अजिबात थांबत नव्हते मग रामजी म्हणाली मोहिनी मी माझ्या उपस्थितीत तुझ्या डोळ्यांतून अश्रू वाहू देणार नाही आता सोनमला खूप घाम फुटला होता मग सोनमची आई ममताजी म्हणाली हे बघा यांना लाजबुतुरा आहे का आपल्या सोनेसमोर आपल्या नवऱ्याला मिठी मारत आहे मोहिनीजी स्वतःला वेगळे करण्यासाठी बाजूला होऊ लागल्या तेव्हा रामजी म्हणाले का तुम्ही तुमच्या मुलीच्या घरी येऊन राहू शकता आणि माझी बायको मला मिठी मारून दुःखात रडू शकत नाही का सर्वांचा आवाज बाहेर येत होता तेव्हा संजय आत आला आणि म्हणाला हे काय नाटक चालू आहे घरी पाहुणे आले आहेत आणि सोनम आई स्वयंपाकघरात असताना तू पाहुण्यांना पाहायचे सोडून स्वयंपाकघरात काय करत आहेस आणि बाबा तुम्ही महिलांमध्ये काय करत आहात जावा तिकडे आणि साऱ्यां सा सोबत बसा आई बाहेर समोसे आणि पकोडे नाहीत ते घेऊन या हे पण मला सांगावे लागणार का या एकुन लागली। पन हे ऐकून सोनम हसायला लागले पण तिला माहीत नव्हतं की तिचे हे हास्य फक्त एका क्षणासाठी होते लवकर कर आई असे बोलून संजय मागे आला तेव्हा रामजीने संजयच्या गालावर एक जोरदार थप्पड मारली बेशरम तू तु तुझ्या तु तु बायकोसमोर तुझ्या आईचा अपमान करतोस तू तु विसरलास का ही तुझी आई आहे स्वयंपाकी नाही की तू तिला ऑर्डर देत आहेस थप्पडच्या आवाजाने सर्वांना हादरवून टाकले सगळे याबद्दल आपापसात बोलू लागले मग रामजी म्हणाले सावधान मोहिनी जर तू आता काही काम केलंस तर चल आता आणि सामान बांध आपण रात्रीच्या ट्रेनने परत जाऊ असे रामजी मोहिनीजींना म्हणाले आणि तिचा हात धरून ती स्वयंपाक घरातून बाहेर आली मग संजयनेही सर्वांना हात जोडून परत पाठवले आणि स्वतः शांत बसले मग सोनमची आई मुग्दाजी म्हणाली अरे देवा आज माझ्या मुलीसाठी खूप मोठा दिवस होता तिच्या समजजींनी तो खराब केला आणि कोणी आपल्या तरुण मुलावर हात उचलते गावातील लोकांचे हेच वागणं मला आवडत नाही हे ऐकून ममताजींचे पती महेशजी रागाने म्हणाले ममता गप्प बस हा त्यांच्या घराचा प्रश्न आहे तुम्ही स्वतःचे घर सांभाळू शकत नाही आणि तुमच्या मुलीच्या घराच्या बाबतींमध्ये ढवळाढवळ दवड़ करत आहात मग रामेजी म्हणाले भाऊसाहेब आता थांबून काय उपयोग जर तुम्ही त्यांना आधी थांबवले असते तर आज माझ्या पत्नीची ही अवस्था अशी झाली नसती असे म्हणत राम रामजींनी त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे पाहिले आणि म्हणाले तुम्ही लोक इतकी आंधळी झाली आहात की तुमची आई आहे हेही विसरला आहात आणि तू सुनबाई माझ्यासमोर चार दिवस सासूबाईंची सेवा केली असा विचार करून घे नंतर आयुष्यभर तुमची सेवा करून घ्या घ्या लक्षात ठेव माझी पत्नी कोणावरही हो ओझे नाही आणि भविष्यातही राहणार नाही जरी मी नसलो तरी तिच्या उदरनिर्वाहाची व्यवस्था करून जाईल पण मी तिला तुमच्यासारख्या मुलांच्या भरोश्यावर कधीही सोडणार नाही मोहिनीजी त्यांची छोटीशी बॅग घेऊन रामजी समोर येऊन उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या ही माझी चूक आहे जी ह्या मुलांच्या झाड्यात अडकली नाही ममता तू तु तु तुझ्या घ मुलांचे घर सांभाळायला आली होतीस पण तुझ्या मुलाने त्याची कदर केली नाहीस चल आता जाऊया आणि तू संजय आत्तापासून माझ्या मालमत्तेवर तुझा काहीच हक्क राहणार नाही बरं झालं मी जिवंत असताना तुमच्या सर्वांबद्दलचे सत्य माझ्यासमोर आले नाहीतर मी गेल्यानंतर तू ह्या माऊली बरोबर काय केले असतेस देव जाणे हे बोलून रामजी त्यांच्या पत्नीसह तिथून निघून गेले मग ममताजी म्हणाले अरे देवा हे काय अनर्थ घडला अरे जावय बापू आणि तू सोनम जावा लवकर आणि त्यांचे पाय धरून माफी मागा नाहीतर ते त्यांची सर्व मालमत्ता कोणाला तरी दान करतील मग संजय म्हणाला मी माझ्या वडिलांना चांगलं ओळखतो त्यांचे निर्णय कोणीही बदलू शकत नाही त्याचवेळी ममताजींच्या मोबाईलवर त्यांच्या सुनेचा फोन आला ममताजी रागातच म्हणाल्या सुनबाई तुला माहीत आहे ना मी माझ्या मुलीच्या घरी आले आहे मग तिकडून ही आवाज आला की सासूबाई मलाही रस नाही तुम्हा माय लेकींच्या विषयात भाग घ्यायला कारण तुम्ही आई आणि लेक कोणाचं घर तर बसू शकत नाही पण ते नक्कीच नष्ट करू शकता मी तुम्हाला फक्त एवढंच सांगायला फोन केला आहे की तुमचे सामान वरांड्यात ठेवले आहे आणि आम्ही पंधरा दिवसांसाठी बाहेर फिरायला जात आहोत म्हणून तुम्ही तुमचे सामान घेऊन गावी जावे इथे परत येण्याची गरज नाही असं म्हणत तिने फोन ठेवला मग मयशजी म्हणाले बघितलंस ममता जे पेराल तेच उगवते तू एका आईचा अनादर केला मग तुला शिक्षा तर मिळणारच होती बरं चला मला मलाही गावाने ही काही त्रास होणार नाही फक्त विचार कर की तू कशी जगशील आणि सोनम तू तु स्वतःहून तुझं घर सांभाळू शकत नाहीस का जी तुझ्या आईच्या इच्छेनुसार वागत गेली आणि जावय बापू ती तर परखी होती पण तुम्ही तुमच्या आई वडिलांची एकुलती एक मुलगा होता तुम्ही तुमच्या आई वडिलांचा आदर करायला हवा होता पण तुम्ही तो करू शकला नाही आता बसा हातावर हात चोळत असं म्हणत महेशजी तेथून निघून गेले मग संजय डोके धरून बसला आता त्याला पश्चाताप करण्यापलीकडे काहीच उरले नव्हते तर मित्रांनो तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा करू करू आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद